दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा मित्रांनो आज श्रीपाद प्रभूंचा आवडता दिवस आहे आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही तर प्रभू तुम्हाला आशीर्वाद प्रदान करणार आहे म्हणून आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे चुकूनही वगळण्याचा प्रयत्न करू नका नाहीतर तुम्ही प्रभूंचा आशीर्वाद गमावू शकता म्हणून हा अध्याय शेवटपर्यंत ऐका तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट मध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका श्रीपाद स्वरूपात प्रकट होण्याचा तो मंगलमय दिवस होता तो श्री दत्त प्रभूंचा आवडता वार गुरुवार होता दीक्षा दिलेल्या सर्व भक्तांना त्याने मंगलमय आशीर्वाद दिले सर्व भक्तांनी मोठ्या श्रद्धा भावाने श्रीपाद प्रभूंचे भजन अर्चन केले यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या पुढील कार्यक्रमाबद्दल विस्तृत माहिती सांगितली प्रभूंचे स्मरण करता, देता। करता। श्री ते भक्तांना दर्शन आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात असे त्यांनी भक्तांना सांगितले दुसऱ्या दिवशी श्रीपाद प्रभू सकाळी श्री नृसिंह वर्मा यांच्याकडे गेले तेथे त्यांचे मंगल स्थान झाले स्थानानंतर प्रभूंना खाण्यासाठी अनेक फळे परंतु त्यांनी केवळ एक घेतले आणि ते शुद्ध दिले यानंतर प्रभू वेंकटप्पा यांच्या घरी गेले तेथे प्रभूंनी लोणी दूध आणि साईचा स्वीकार केला तेथे ते सर्व समक्ष म्हणाले माझे भक्त मला बोलवीत आहे पिटिकापुरम सोडून जाण्याची वेळ आता आली आहे असे बोलून ते आपल्या आजोळी श्री श्रीबाप्पनचार्यलू यांच्या घरी आले ते तेथे सुद्धा त्यांच्या प्रेम मूर्ती स्वरूप आजींनी त्यांना मंगल स्नान घातले आजच्या दिवसाची विशेषता अशी होती की ज्या ज्या घरी ते गेले तर प्रत्येक घरातील मातांनी त्यांना मोठ्या प्रेमभावाने मंगल स्नान घातले श्रीपाद ब्रह्मांनी आपल्या वास्तव्यात अनेक वेळा म्हटले होते प्रत्यक्ष दत्त स्वरूप आहे आणि भक्तांची दुःखे पीडा यातना अडचणी दूर करण्यासाठी मी अवतार धारण केला आहे प्रभूंनी जनता जनार्दनांच्या उद्धारासाठी निश्चित केलेल्या कार्यक्रमाची माहिती सांगितली यानंतर रही सा ते स्वग्रही आले श्रीपाद प्रभूंचा पिटिंगापुरम सोडून जाण्याचा निर्णय त्या सचिन माता पित्यास कळला होता त्याने श्रीपादांना परोपरी समजावून सांगण्याचा सा प्रयत्न केला परंतु ते आपल्या निर्णयावर अटळ होते यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या विवाहाच्या प्रस्तावाबद्दल बोलण्यास प्रारंभ केले ते म्हणाले माता तात आज पर्यंत मी अनेक वेळा श्रेष्ठी आजोबांना वर्मा आजोबांना अनघाल लक्ष्मी समवेत दर्शन दिले आहे त्या दिव्य दाम्पत्याने श्रेष्ठी आजोबांच्या अमराईत विहार केलेला सर्वांनी पाहिला आहे हे पहा माझे लक्ष्मी समवेत असलेले दिव्य स्वरूप असे म्हणून त्यांच्या मुखातून शब्दच निघेला श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले मी अवधूत स्वरूपात आलो असताना सांगितले होते कि माझ्या विवाहाचा प्रस्ताव मांडताच मी घर सोडून निघून जाईल

ते ज्ञान तेजाने तळपू लागले हे सर्व पाहून श्रीपादांच्या श्रीपा आजोबा आणि आजी आले त्यांच्या समवे श्रेष्ठी आणि वर्मा आले त्यामुळे घरात एक आनंदाचे वातावरण पसरले श्रीपाद प्रभू सर्वांसमोर थट्टा मस्करी करीत बोलत होते सुमती महाराणी त्यावेळी म्हणाल्या बाळा श्रीपादा तू सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करून जाईल असे म्हणाला होतास तू अजून व्यंकटप्पा श्रेष्ठींच्या घराची दूध बाकी वत्सबाई दूध बाकी मला दिनची दूध बाकी पूर्ण नाही केलेस त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले आई तू म्हणतेस ते खरे आहे यातील वंशातील लोकांना मी कधीच विसरणार नाही मी जरी विसरलो तरी तू मला आठवण करून दे त्यांच्याकडून योग्य ती सेवा घेऊन मी त्यांना वर प्रदान करेन तुझ्या माहेरच्या कोणत्याही एका घरी मी जेवणासाठी येत जाईल परंतु दक्षिणा मात्र स्वीकारणार नाही तुझ्या माहेरची माणसे माझ्यासाठी अत्यंत वात्सल्यपूर्ण भावनेने वागवतात आणि मला जावई असे संबोधतात ही मानवी नाते स्वीकारून त्यांच्याबरोबर बरोबर जावई शोभेल असे परिवर्तन करे ही मानवी नाती स्वीकारून त्यांच्याबरोबर जावयास शोभेल असे प्रवर्तन करी एवढे बोलून श्रीमान प्रभू पित्याकडे वळले आणि त्यांना उद्देशून म्हणाले तात आपल्या घडीकोटा वंशात अनेक वर्षापासून वेद परंपरा चालू आहे आता माझे दोघे ज्येष्ठ बंधू वेदशास्त्र संपन्न होऊन पंडित झाले आहे ते आपली वेद परंपरा चालवते घडीकोटा वंशातील लोकांना मी कधीच विसरणार नाही एवढे बोलून प्रभू काही क्षण डोळे मिटून बसले व नंतर आपले, आपले श्रीधर शर्मा, एका जन्मी समर्थ नृसिंह नावान या नावाने जन्म घेऊन महाराष्ट्र राज्य स्थापित करून श्री समर्थ रामदासाचे शिष्यत्व पत्कारतील याप्रमाणे आपले पूर्व संबंध बंधू स्पष्टपणे कायम राहतील समर्थ रामदास स्वामींच्या अवतार कार्य पूर्णतेनंतर श्रीधर शर्मा सध्याचे शेगाव क्षेत्रात गजानन नावाचे महायोगी होते त्यांच्यामुळे शिवग्राम क्षेत्राचा महिमा अपरंपार वाढे राजा शर्मा श्रीधर या नावाने जन्म घेऊन हो महायोगी होते श्रीधराची शिव परंपरा असलेल्या या पिटिकापुरातील माझ्या अंगणात महासंस्थान निर्माण होणार आहे व्यंकटप्पा बरोबर असलेले आपले ऋणानुबंध स्थिर रूपाचे होते एवढेच नव्हे तर त्यानंतर वत्सबाईक रूपातील लोक सुद्धा येतील तेथे ते सावित्री पडण्याचे पारायण होई इतके बोलून श्रीपाद प्रभू थांबले नृसिंह ब्राह्मणास ऋषिक एकदा कुकडेश्वराच्या मंदिरात महाराष्ट्र प्रांतातून एक वृत्त प्रांता ब्राह्मण आला होता त्याचे नाव नृसिंह आणि गोत्र कश्यप होते त्याने कुकटेश्वराच्या मंदिराचे दर्शन मोठ्या श्रद्धाभावाने घेतले नंतर तो स्वयं श्री दत्तात्रयाच्या चरणी भक्तीभावाने नतमस्तक झाला त्यावेळी संन्यासी महाराज श्री दत्त दीक्षा देत असलेले त्याने पाहिले आणि तो तेथे गेला त्याने मोठ्या नम्र भावाने त्या संन्यासी महाराजांना नमस्कार केला आणि गुरु दक्षिणेच्या रूपात त्याने आणलेले सर्व नानीदीन ती दक्षिणा पाहून संन्यासी आनंदित झाले त्याने दीक्षा घेण्यासाठी आपली ओंझळ पुढे करण्यास त्या वृद्ध ब्राह्मणास सांगितले त्याच्या हातावर कमंडळीतील पवित्र जल घालण्यासाठी आपला कमंडळू उचलला आणि त्या ब्राह्मणाच्या हातावर पवित्र जल घातले परंतु आश्चर्य असे घडले की त्या जलाबरोबर एक विंचू त्या ब्राह्मणाच्या हातावर पडला आणि त्याने ब्राह्मणाच्या हातास कडकडून दंश केला त्या प्रखर दक्षाने ब्राह्मण इतक्या ओरडला कि मंदिरातील सर्व लोक घाबरून त्याच्या जवळ जमा झाले काही ब्राह्मणांना दाह कमी करण्याचा मंत्र येत होता तो त्यांनी घातला परंतु वाढतच होता यावेळी घाबरून तो दीक्षा देणारा संन्यासी मंदिरातील एका कोपऱ्यात लपून बसला दाह कमी होण्यासाठी अनेक मंत्र जप केले उकडेश्वराचा अभिषेक करण्यात आला स्वयंभू दत्तात्रयना करपूर आरती करण्यात आली परंतु कशाचाही उपयोग झाला नाही ब्राह्मण मूर्चित अवस्थेत पडून होता त्याच्या मुखातून फेस येत होता थोड्या वेळाने ब्राह्मण शुद्धीवर आला परंतु त्याच्या पोटात असह्य वेदना होत असून त्याला सारख्या उचक्या लागत होत्या इतक्यात तेथे एक शेतकरी आला आणि त्या हत्त ब्राह्मणास म्हणाला महाराज आमच्या कुलातील पक्कैया नावाचा एक प्रतिष्ठित व्यक्तीने श्रीपाद प्रभूंच्या मंत्र दक्षा दिल्या आहेत त्या तुम तुम्ही घ्या त्या ब्राह्मणाने मोठ्या श्रद्धा भावाने श्रीपाद प्रभूंचे स्मरण करून त्या मंत्र अक्षता हातात घेऊन थोड्या आपल्या मस्तकी धारण केल्या आणि आश्चर्य असे की काही क्षणातच त्याच्या सर्व वेदना नष्ट होऊन तो पूर्ववत स्वस्थ झाला या सर्व प्रकाराने लोकांचा त्या संन्यासावरील विश्वास उडाला सर्व दीक्षित साधकांनी दिलेली गुरुदक्षिणा त्याच्याकडून परत घेतली व त्या संन्यासाकडून घेतलेल्या पैशांचा विनियोग कसा करावा हे सर्व साधकांनी बाप्प्न चारूला विचारले तेव्हा ते म्हणाले त्या द्रव्याचे अन्न सामुग्री आणून सर्वांना अन्नदान करावे अन्नदानामुळे श्रीपाद प्रभू प्रसन्न होतील वेगळी दत्तदक्षिणेची गरज नाही श्री बाप्पन चारेलू त्यांच्या सांगण्याप्रमाणे कुकडेश्वराच्या आवरात एका मोठा मंडप घालण्यात आला होता तेथे मोठ्या प्रमाणात अन्न सत्परण झाले भोजनानंतर सर्व भक्तांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दिव्य नामाच्या घोषाने सारा परिसर दनानुन सोडला या दिव्य महामंत्राने सारे विश्व व्यापून राहील अशी भविष्यवाणी श्रीपाद प्रभूंनी पूर्वी केली होती श्रीपाद राज शरण प्रपत्ते हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहू त्यांची प्रत्येक इच्छित मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा